नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आजचा विषय असा आहे की ज्याच्यावर सर्वात जास्त चर्चा होतात तो म्हणजे काय, फॅट लॉस साठी कार्डिओ बेस्ट की वेट ट्रेनिंग बेस्ट? पडलाय ना प्रश्न? थांबा, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. आणि जो माझा मागील व्हिडिओ आहे जो फॅट लॉस या विषयावरती आहे, तो अजून तुम्ही पाहिला नसेल तो पहिला पहा, जेणेकरून या व्हिडिओचा संदर्भ तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी तुमचाच विशाल. मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे एक नवीन विषय, एक नवीन प्रश्न आणि त्याच्यावरती एक नवीन उत्तर, आणि तेही एकदम सायंटिफिकली बरोबर असणार. तर काय आहे, फॅट लॉस करताना कार्डिओ बेस्ट की वेट ट्रेनिंग बेस्ट? मित्रांनो, फॅट लॉस करताना आपण एक गोष्ट ऐकली असेल, मेटाबॉलिझम, मेटाबॉलिझम, मेटाबॉलिझम. तर मेटाबॉलिझम म्हणजेच शरीरामध्ये होणाऱ्या रासायनिक अभिक्रियांना चयापचय म्हणतात, म्हणजेच Metabolism rate. तर हाच रेट कुणाचा जास्त असतो, कुणाचा कमी असतो. ज्यांचा रेट जास्त असतो त्यांचा फॅट लॉस लवकर होतो, ज्यांचा रेट कमी असतो त्यांचा फॅट लॉस स्लो हळू कमी होतो. तर तुम्हाला समजलं असेल की फॅट लॉस करताना Metabolism rate हा खूप महत्वाचा आहे आणि तो जास्त असणे खूप गरजेचं आहे. तर बॉडीतला Metabolism rate जास्त राहण्यासाठी कोणता व्यायाम योग्य आहे, कार्डिओ की वेट ट्रेनिंग? तर पाहूया पहिल्यांदा कार्डिओ. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की कार्डिओ करताना जास्त कॅलरीज बर्न होतात, म्हणजेच आपला Metabolism rate जास्त राहतो. मी मान्य करतो मित्रांनो, परंतु तो Metabolism rate जास्त राहण्याचा काळ हा ठराविक असतो. म्हणजेच काय, तर तुम्ही कार्डिओ 1 तास करता ते 1.5 तास करता, म्हणजे रनिंग असेल, इलेक्ट्रिकल मशीन असेल, सायकलिंग असेल, काही जम्पिंग मुवमेंट असतील, ही मुवमेंट तुम्ही 1 ते 1.5 तास करता, त्या काळापुरताच तुमचा मेटाबॉलिझम लेवल जास्त असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा कार्डिओ करून थांबता तेव्हा बॉडी आपली कूल डाऊन होऊन जाते, त्यानंतर मेटाबॉलिझम लेवल आपलं नॅचरली कमी येतो, त्यामुळे तो एवढा इफेक्ट करत नाही आपल्या फॅट लॉस जर्नीमध्ये. दुसरी गोष्ट, फॅट लॉस करताना आपण एखादा डाएट घेतलेला असतो ज्यामध्ये कॅलरीज कमी असतात, त्यामुळे आपल्या बॉडीला एक सिग्नल जातो की आपल्याला 1 तास कंटिन्यू रनिंग करायचं आहे किंवा कार्डिओ करायचा आहे. त्यावेळी एक सिग्नल जातो, तो म्हणजे काय, तर आपल्याला कमी कॅलरीजमध्ये हे काम पूर्ण करायचं आहे. त्यामुळे आपली बॉडी काय करते, आपल्या बॉडीला कम्फर्ट झोन येण्यासाठी आपला Metabolism rate कमी करते. म्हणजेच तो कमी करण्याचं रिझन काय, तर कॅलरीज कमी बर्न करून जास्त काम करायला लागते, त्यामुळे इथं काम उलटं होऊन जातं, म्हणजे आपला Metabolism rate कमी येतो मित्रांनो.
परंतु असंही एक गोष्ट आहे की तुम्ही म्हणाल की मी जेव्हा कार्डिओ चालू केला, माझं फॅट वाढल्यानंतर माझं वेट एकदम जोरात कमी झालं. परंतु मित्रांनो, तो किती काळापर्यंत कमी झाला आठवतंय का? एका महिन्यानंतर किंवा एखाद्या आठवड्यानंतर, अशा वेळानंतर तुमचा जो फॅट लॉसचा वेट किंवा फॅट लॉस होण्याचे जे स्पीड होतं ते कमी झालं. कारण आपल्या बॉडीला एक सवय असते, एकच स्पीडने एकाच वेळी सेम मुवमेंट आपण करायला आलो आणि ते वारंवार करायला आलो तर ती आपल्या बॉडीला सवय होऊन जाते. त्यामुळे आपली बॉडी ती जाऊन कम्फर्ट झोन होऊन जाते. त्यामुळे एका काळानंतर तो व्यायाम आपल्याला फायदेशीर ठरत नाही. मग त्यावेळी तुम्ही काय करायला पाहिजे? एकतर आपला कॅलरीज इंटेक कमी केला पाहिजे किंवा तो कार्डिओचा वेळ वाढवला पाहिजे. मग तुम्ही काय दिवसभर पळत बसणार आहे का? का कॅलरीज इंटेक कमी करण्यासाठी दिवसातून एकच घास खाणार आहात? त्यामुळे कार्डिओ हा फॅट लॉस जर्नीमध्ये एवढा इम्पॅक्ट करत नाही. मेन म्हणजे कार्डिओचा पर्पज वेगळा आहे, ते तुम्हाला मी शेवटी सांगेन. दुसरा भाग येतो वेट ट्रेनिंग. मित्रांनो, मी जसं पहिल्यांदा बोललो की आपल्या बॉडीमध्ये असा एक पार्ट आहे, असा एक भाग आहे जो आपण ऍक्टिव्ह केला ना तर आपला कॅलरीज बर्न करण्याचं जे इंजन आहे ते कंटिन्यू ऑन राहतं आणि जास्त कॅलरीज बर्न होतात, म्हणजे आपला मेटाबॉलिझम लेवल कंटिन्यू हाय राहतो. तर तो काय आहे? मसल. मित्रांनो, मसलला आपण कॅलरीज बर्निंगचं मशीन म्हणतो. जेव्हा आपण वेट ट्रेनिंग करतो तेव्हा आपण मसलचं वर्कआउट करतो. जेव्हा आपण वेट ट्रेनिंग करताना जो काय व्यायाम करतो त्यावेळी आपले मसल जे असतात ते ब्रेकडाऊन होतात, टिश्यू फाटतात आणि जे रिकव्हरीचं काम आहे ते 48 तास चालतं. त्या 48 तासामध्ये आपल्याला ते रिकव्हरीचं काम करण्यासाठी जी एनर्जी लागते, जे फूड खातो आपण त्याला प्रोटीन वेगळं करणं, कार्ब वेगळं करणं, चयापचय जे होतं त्या कॅलरीज बर्न होण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळेच या ठिकाणी आपलं मेटाबॉलिझम लेवल वाढतो. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की वेट ट्रेनिंगमुळे आपला Metabolism rate कंटिन्यू जास्त राहतो आणि त्याचबरोबर आपला मसल टोनही चांगला राहतो. त्याचबरोबर अनेक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जेव्हा फॅट लॉस तुम्ही चालू करता तेव्हा व्यायाम चालू करताना हा पर्पजने जाऊ नका की तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे. कारण जेव्हा आपण फॅट लॉसच्या पर्पजने व्यायाम चालू करतो तेव्हा फॅट लॉसचा डाईट आपण फॉलो करायला चालू करतो. मग त्यासाठी मध्ये किटो डाईट असतील, पेलो डाईट असतील, जसे लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डाईटची नावं सांगितली. तो डाईट वाईट नाही आहेत किंवा चुकीचे नाही, ते बरोबर आहेत, परंतु प्रत्येकाच्या बॉडीप्रमाणे ते वेगवेगळ्यांना सूट होतात. पण जर तुम्ही ॲज अ फिटनेस म्हणून व्यायाम चालू केला आणि त्यामध्ये वेट ट्रेनिंग चालू केला तर तुम्ही एक चांगला डाईट घेऊन त्यामध्ये चांगल्या कॅलरीज असतील अशा गोष्टी घेऊन तुम्ही जर फिटनेस चालू केला तर त्या साईड इफेक्ट म्हणून फॅट लॉस होईल.
कारण जेव्हा फॅट लॉस डाएट करता तेव्हा तुम्ही काही न्यूट्रिएंट्स, मायक्रोन्युट्रिएंट्स तुम्ही वगळता, जसे कार्ब कमी करता, प्रोटीन इंटेक हाय करता, काही न्यूट्रिएंट्स कमी खाता. परंतु जेव्हा वेट ट्रेनिंग तुम्ही आणि फिटनेस म्हणून एखादा डाएट घेता तेव्हा सगळे ओव्हर एक बॅलन्स डाएट घेऊन तुम्ही तो फिटनेस जर्नी चालू करता. त्यामुळे तुम्ही एक हेल्दी फिटनेस कमवाल आणि त्याचबरोबर त्याचा साईड इफेक्ट म्हणून तुमचा फॅट लॉस होईल, जेणेकरून तुम्ही एक हेल्दी फॅट लॉस कराल आणि ते वेट लवकर वाढणार नाही परत फ्युचरमध्ये. त्यामुळे वेट ट्रेनिंग हे फॅट लॉससाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामधून सगळ्या गोष्टीमधून एक बाहेर येतं की जेवढे मसल्स तुमचे चांगले तेवढेच तुमचा Metabolism rate हाय असतो, म्हणजे जास्त असतो आणि त्यामुळे तुमचा फॅट लॉस हा फास्ट होतो. त्यामुळे मित्रांनो, इथून पुढे वेट ट्रेनिंग कंपल्सरी करा. तर कार्डिओ हा वर्कआउट तुमच्या हार्टचा आहे, नाही की फॅट लॉसचा. त्यामुळे कार्डिओ करा, तो चुकीचा नाहीये. मी माझ्या क्लायंटला सुद्धा आठवड्यातून 2 ते 3 दिवस कार्डिओ देतो. तुमचे अवयव ठीक असतील, तुमची बॉडी ठीक असेल, पण हार्ट ही ठीक पाहिजे, तुमची रक्ताभिसरण प्रक्रिया ही चांगली पाहिजे. त्यामुळे कार्डिओही महत्वाचा आहे. परंतु फॅट लॉस या नजरेने बघू नका, तर तो हार्टसाठी, तुमच्या हृदयासाठी चांगला आहे, हृदयाचा व्यायाम आहे म्हणून तो करा. जर तुम्हाला कार्डिओ करायचाच असेल रोज, तर आफ्टर वेट ट्रेनिंग तुम्ही करू शकता ॲज अ टूल म्हणून की फॅट लॉस म्हणजे एक्स्ट्रा कॅलरीज बर्न करण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि याच्याबद्दल आणि काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फक्त बघून जाऊ नका, सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मी उत्साहित होऊन आणि नवीन विषयावरती रिसर्च करून तुम्हाला नवीन नवीन माहिती देईन. मित्रांनो नमस्कार, लवकरच भेटू.